हॅलो वॉरियर्स, बऱ्याच लोकांनी मला विचारलं होतं की कुठली पुस्तकं आहेत जी वाचल्यामुळे आयुष्यात खरंच तुम्हाला बदल झालेला जाणवतोय आणि जी पुस्तकं ॲक्च्युली सेल्फ हेल्पवरती काम करतात आणि ती वाचणं गरजेचं आहे. तर आज मी तुमच्यासाठी पाच पुस्तकं घेऊन आली आहे. ती पुस्तकं, त्यांचे लेखक कोण आहेत आणि अगदी थोडक्यात त्या पुस्तकामध्ये काय दिलेलं आहे की ज्याच्यामुळे तुमच्या लाईफमध्ये खरंच फरक पडू शकतो हे मी सांगणार आहे. त्याच्यातलं सगळ्यात पहिलं पुस्तक आहे ते म्हणजे जादू. रॉन्डा बर्न यांचं हे पुस्तक आहे. हे जे पुस्तक आहे ना, हे पुस्तक तुमची जी थिंकिंग प्रोसिजर आहे ती चेंज करतं. तुम्ही कशा पद्धतीने विचार करताय हे चेंज करतं. हे पुस्तक तुम्हाला एक अठ्ठावीस दिवसांचा असा प्रवास दाखवतं, अशा प्रवासामध्ये घेऊन जातं की त्या प्रवासामध्ये तुमचा आत्मविश्वास तर वाढतो, पण अशा वेगळ्या वेगळ्या आणि आश्चर्यकारक गोष्टी तुमच्यासोबत घडायला लागतात. म्हणजे अठ्ठावीस दिवसांचा एक प्रवास या पुस्तकामध्ये दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पुस्तकामध्ये तुम्ही कुठून येतात, तुमचं बॅकग्राऊंड काय आहे, तुम्ही सध्या काय करतात, या सगळ्या गोष्टी मॅटर करत नाहीत. मॅटर करतं तुम्ही जादूवरती विश्वास ठेवतात का, आणि जर तुम्ही त्या जादूवरती विश्वास ठेवून त्या गोष्टी जर फॉलो केल्या तर तुम्हाला खरंच जादू झाल्यासारखे बदल लाईफमध्ये दिसायला लागतात. त्याच्यामुळे हे पुस्तक नक्की वाचा. त्याच्यानंतर दुसरं पुस्तक आहे अशक्य काहीच नसतं. हे माझं सगळ्यात जास्त फेवरेट पुस्तक आहे आणि याच्याबद्दल मी आधी पण तुम्हाला सांगितलेलं की हे पुस्तक मी एका सिटिंगमध्ये बसून संपवलं आहे आणि दोन ते तीन वेळा मी वाचले, बट तरीसुद्धा परत वाचावंसं वाचावंसं वाटतं. त्याचं रिझन हे आहे की या पुस्तकामध्ये सुरुवातीला बरंच म्हणजे आयुष्याबद्दलच्या बऱ्याच गोष्टी दिल्यात, पण त्याच्यानंतर काही अशी व्यक्तिमत्व ज्यांनी आपल्या लाईफमध्ये असं काहीतरी अचीव केले आणि ॲक्च्युली आपल्याला जे वाटतं की एखादी कुठलीही फेमस झालेली व्यक्ती, चार्ली चॅपलिनचं उदाहरण घ्या, विल्मा रुडॉल्फचं उदाहरण घ्या, अमिताभ बच्चनसारख्या व्यक्तीचं उदाहरण घ्या, आपल्याला असं वाटतं की अरे त्यांच्याकडे तर फेम आहे, त्यांनी खूप काही म्हणजे कमावलेलं आहे वगैरे, पण ॲक्च्युली ते कुठून येतात, त्यांची सुरुवात कशी होते आणि तरीसुद्धा ते तिथंपर्यंत कसं पोहोचतात, अशी काही व्यक्तिमत्व आणि त्यांची लाईफ स्टोरी थोडक्यात इथे दिलेली आहे. पण हे वाचल्यानंतर अंगावरती शहारे तर येतात, पण ॲक्च्युली आपल्याला बरंच काही करावंसं वाटतं. अशक्य काहीच नसतं या पुस्तकाचे लेखक आहेत दत्तात्रय विष्णू जांभळे आणि गीता दत्तात्रय जांभळे. सो हे पुस्तक लाईफमध्ये एकदा तरी नक्की वाचा, तुम्हाला कळेल की आपण स्वतःला किती अंडर एस्टिमेट करतो आणि आपण आपल्या परिस्थितीचा किती बाऊ बनवतो. त्याच्यानंतर तिसरं पुस्तक आहे the art of letting go. हे जे मी तुम्हाला म्हटलं मी रिसेंटली वाचत होते हे पुस्तक. सो बऱ्याचदा ना निगेटिव्ह थॉट्स, नकारात्मक भावना ज्या आहेत त्या आपल्याला बांधून ठेवतात. भूतकाळातील एखादी अशी गोष्ट ज्याच्यातून बाहेर पडणं आपल्याला कठीण जातं आणि त्याच्यामुळे आपण पुढे सरकू शकत नाही. सो हे पुस्तक तुम्हाला त्या त्या नकारात्मक भावनांमधून बाहेर कसं पडायचं, आपल्याला त्रासदायक वाटणाऱ्या गोष्टी ज्या आहेत, ज्या ऑलरेडी घडून गेलेल्या आहेत, त्यांना कसं सोडून द्यायचं, आणि जर आपल्याला खूप कठीण वाटतं ना की हे माझ्या बाबतीत घडलंय म्हणून मला माहिती आहे मी इमोशनली त्या बाबतीत किती अटॅच होते किंवा माझ्या इमोशन्स काय आहेत हे मला माहिती आहे, हे जे काही आपण ब्लेम करत राहतो, तर आपल्याला काय वाटतं हे समजून सांगणारं, आपल्याला बिलकुल ब्लेम न करणारं हे पुस्तक आहे. बऱ्याचदा काय होतं की ज्यावेळेला आपल्याला सांगितलं जातं ना की भूतकाळ सोडा आणि पुढे जा, त्यावेळेला समोरचा माणूस इतका लाईटली बोलत असतो की तो त्याची इंटेन्सिटी नाही समजू शकत ज्या प्रसंगातून आपण गेलेलो आहोत त्याची. पण हे पुस्तक तुम्ही ज्या प्रसंगातून गेलेले आहात तेही समज समजतंय, म्हणजे समजून घेतं हे पुस्तक तुम्हाला तुमची सिच्युएशन काय आहे एक्झॅक्टली, तुम्ही कशामुळे तिथे गुंतून गुंतून पडलाय तेही तुम्हाला सांगतं आणि तिथून बाहेर कसं पडायचं हेही तुम्हाला सांगतं. त्यामुळे खूप सुंदर आहे. The Art of Letting Go, Damon Zahariades यांचं हे पुस्तक आहे. सो अनुवाद केलेला आहे याचा सुप्रिया वकील यांनी. ठीक आहे, सो हे पुस्तक नक्की वाचा. त्याच्यानंतर हे एक खूप सुंदर पुस्तक आहे विली जोली यांचं, फक्त एका मिनिटात आयुष्य बदलू शकतं. आता आपल्याला वाटतं की एका मिनिटात कसं काय आयुष्य बदलेल, पण एका मिनिटात घेतलेला निर्णय तुमचं आयुष्य खरंच बदलू शकतं. फक्त तो एक मिनिट येणं गरजेचं असतं आणि तो एक मिनिट तुम्ही स्वतःला देणं गरजेचं असतं. सो हे पुस्तक जे आहे, म्हणजे तुम्ही जर तुमचं आयुष्य बदलायचं ठरवत असाल तर त्याच्यासाठी एक मिनिट पण पुरेसं असतो, हे सांगणारं विली जोली यांचं फक्त एका मिनिटात आयुष्य बदलू शकतं हे पुस्तक. ठीक आहे, अडथळे आणि आव्हानं हा सामर्थ्य निर्माण करण्याचा जीवनाचा मार्ग आहे असं लिहिले. खूप सुंदर पुस्तक आहे हे पण. आणि त्याच्यानंतर आणखी एक बेस्ट पुस्तक, thirty days change your habits change your life, हे आहे मार्क रेकलाऊ यांचं पुस्तक. याचा अनुवाद केलेला आहे शुभांगी रानडे बिंदू यांनी. सो हे जे पुस्तक आहे, आपण बऱ्याचदा म्हणतो ना की काही लोक असतात की त्यांना जे हवं ते सगळं मिळत जातं, म्हणजे खूप इझिली मिळत जातं, आपण त्यांना खूप इझिली लकी म्हणतो, फार नशीबवान आहे ती व्यक्ती असं जे आपण म्हणतो. सो त्यांना ते मिळतं आणि आपल्याला का मिळत नाही, म्हणजे आपलं कुठेतरी काहीतरी चुकतं ना की ज्याच्यामुळे ते आपल्याला मिळत नाही. मग ते जे काही असतं की ज्याच्यामुळे एखाद्याला सगळं मिळतं आणि एखाद्याला काहीच मिळत नाही, त्याच्या पाठीमागची कारणं काय आहेत आणि मग त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, आपली थॉट प्रोसेस काय असायला पाहिजे आयुष्याकडे आणि आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टींकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन काय असायला पाहिजे, हे सांगणारं हे पुस्तक खूप सुंदर आहे, हे सुद्धा नक्की वाचा. सो पाच पुस्तकं मी आत्ता तुम्हाला सांगितलेली आहेत, त्यांचे लेखक पण तुम्हाला सांगितलेले आहेत. सो ही पुस्तकं डेफिनेटली तुम्ही रीड करा. काही पुस्तकांची लिंक मी तुम्हाला देईन इथे, सो तुम्ही डिस्क्रिप्शनमधून सुद्धा ती ऑर्डर करू शकता. बट डेफिनेटली ही पुस्तकं जर तुम्ही वाचलीत, फक्त वाचायची नाही आहेत, मी आधी पण सांगितलं की फक्त कन्झ्युम करू नका, क्रिएट करा. सो तुम्ही ही पुस्तकं वाचलीत आणि त्याच्यातल्या गोष्टी जर फॉलो करायला लागलात तर लाईफमध्ये अनबिलिव्हेबल असे बदल तुम्हाला दिसायला लागतील. सो तुम्ही ही जादू करायला तयार आहात की नाही हे मला सांगा. जर तयार करायला म्हणजे ही जादू निर्माण करायला आयुष्यामध्ये जर तुम्ही तयार असाल तर कमेंटमध्ये जादू असं नक्की लिहा. याच्यातलं कुठलं पुस्तक तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा वाचणार आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि मग तुमच्या प्रवासाला सुरुवात करा. आणि डेफिनेटली जिथे जिथे तुम्हाला असं वाटेल की मॅम इथे हे हे नाही समजलं की काय करायचं, तर ते मला नक्की विचारू शकता. त्याच्यावरचा व्हिडिओ मी शंभर टक्के घेऊन येईन. जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आणि तुमचं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.